देवपूजा चुकुनही या वेळेत करू नका, घरात येईल गरिबी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 1. चुकुनही दुपारच्या वेळी देवपूजा. 2. देवपूजा करताना स्वतःला देवापेक्षा श्रेष्ठ समजू नका. 3. देवपूजा करताना डोक्यावर. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात रोज सकाळी देवपूजा केली जात असते, परंतु काही लोकांच्या घरात असे असते की देवपूजेला काहीच महत्त्व दिले जात नसते किंवा देवपूजा करत असताना टाईमसुद्धा बघितले जात नसते. कोण दुपार, संध्याकाळ किंवा 12च्या दरम्यान सुद्धा देवपूजा करत असतात, यामुळे गरिबी येत असते. तर तुम्हाला तुमच्या घरात गरिबी येऊ नये असे जर वाटत असेल तर तुम्ही रोजच सकाळी देवपूजा करा, नाहीतर तुमच्या घरात गरिबी येईल. तर मित्रांनो, ज्या घरात कोणतीही व्यक्ती जर उशिरापर्यंत झोपत असेल तर त्या व्यक्तीमध्ये किंवा त्या घरांमध्ये कोणत्याच गोष्टीचे यश प्राप्त होत नाही. जर कितीही पैसा, धन दौलत जरी असला तरी ते लवकरच संपत जाईल, कारण ती व्यक्ती उशिरा उठल्यामुळे घाईगडबडीत ब्रश, स्नान सगळं करत असतात, पण तरी त्याचा काहीच उपयोग होत नसतो. ज्या घरात व्यक्ती लवकर उठते त्या घरात जरी कमी पैसा असेल तरी त्या घरात भरपूर यश प्राप्त होत असते व प्रत्येक व्यक्तीला यश हे मिळतच असते. शेतामध्ये शेतकरी आपल्या शेतामध्ये पेरणी करत असतो, पण पेरणी झाल्यानंतर किंवा केल्यानंतर जे पेरलेले असते त्याला जर मलमूत्र केले तर नक्कीच ते अपयश किंवा घरात गरिबी येण्याची लक्षण असते. याचबरोबर कोणतीही व्यक्ती जर वाहत्या पाण्यात मलमूत्र विसर्जन करत असते तर त्या व्यक्तीच्या घरात सुद्धा गरिबी येत असते व पापसुद्धा लागत असते. जर ती व्यक्ती वाहत्या पाण्यात मलमूत्र विसर्जन करते तेव्हा ती व्यक्ती पुढच्या जन्मी ती व्यक्ती मुकी बहिरी होऊ शकते, कारण तिने खूप मोठे महापाप केलेले असते. मलमूत्र हे त्याने वाहत्या पाण्यात विसर्जन केलेले असते. याचबरोबर तुम्ही सकाळी उठल्यावर चरित्रहीन व्यक्तीचे तोंड कधीच पाहू नका, कारण त्याच्यामुळे तुमच्या घरात आणखी गरिबी येण्याची शक्यता असते. तर तुम्ही सकाळी उठल्यावर तुम्ही देवांचे किंवा आपल्या आईवडिलांचे नक्कीच चेहरे तोंड बघा, तुमचा दिवससुद्धा चांगला जाईल व घरात यश प्राप्ती होईल व गरिबी येणार नाही. तुमचा दिवससुद्धा चांगला जाईल. पण कधीही तुम्ही ही चूक करू नका की चरित्रहीन व्यक्तीचे तोंड पाहू नका. ज्या दिवशी तुम्ही चरित्रहीन व्यक्तीचे तोंड पाहाल त्या दिवशी नक्कीच गरिबी तुमच्या घरात येणार.
तसेच जर तुम्ही दुपारी झोपून उठल्यावर तुम्ही जर घरातल्या देवघराची देवपूजा म्हणजे घरातले जे देव असतात त्यांची जर तुम्ही देवपूजा दुपारी केली तर नक्कीच म्हणजे तुमच्या घरात किती कुबेर, किती धनदौलत, पैसा असेल तर तो लवकर संपण्याची शक्यता असते. कारण ही देवपूजा तुम्ही सकाळीच करावी. जर देवपूजा दुपारच्या वेळेस केल्यावर नक्कीच धनप्राप्त होणार नाही, धन कधीच येणार नाही, कधीच यश मिळणार नाही, कायम नेहमी गरिबी येईल. तर मित्रांनो, देवपूजा ही कधीही दुपारच्या वेळेस अजिबात करायची नाही. तर आपल्या घरातील देवपूजा ही सकाळी लवकर उठूनच स्नान वगैरे आटोपूनच सकाळी देवपूजा केल्याने खूपच लाभ आपल्याला होतील. तसेच आपल्या घरामध्ये कधीच गरिबी येणार नाही. देवपूजा करताना आपण अनेक चुका करतो ज्यामुळे देव क्रोधित होऊ शकतात. या चुकांना टाळून आपण देवाचे आशीर्वाद मिळवू शकतो. देवपूजा करताना होणाऱ्या काही सामान्य चुका. अशुद्धता. देवपूजेच्या वेळी शारीरिक आणि मानसिक स्वच्छता महत्त्वाची आहे. अशुद्ध अवस्थेत देवपूजा करणे योग्य नाही. अनादर. देवाला आदराने न मानणे, त्यांच्या प्रतिमांवर बोट ठेवणे किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणे हे सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपूनच सकाळी देवपूजा केल्याने खूपच लाभ आपल्याला होतील. तसेच आपल्या घरामध्ये कधीच गरिबी येणार नाही. देवपूजा करताना आपण अनेक चुका करत असतो ज्यामुळे देव क्रोधित होतात आणि घराला दोष लागतो. देवपूजा करताना होणाऱ्या काही सामान्य चुका. अशुद्धता. देवपूजेच्या वेळी शारीरिक आणि मानसिक स्वच्छता महत्त्वाची आहे. अशुद्ध अवस्थेत देवपूजा करणे योग्य नाही. अनादर. देवाला आदराने न मानणे, त्यांच्या प्रतिमांवर बोट ठेवणे किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणे हे देवाला अपमान करण्यासारखं आहे. नियमांचं उल्लंघन. प्रत्येक देवतेची स्वतःची पूजा पद्धती असते. त्या पद्धतींचे पालन न करणे देखील चुकीचे आहे. अहंकार. देवपूजा करताना आपण स्वतःला श्रेष्ठ समजून देवाला आज्ञा देण्याचा प्रयत्न करू नये. अविश्वास. देवतेवर विश्वास न ठेवून शंका घेणे देखील चुकीचे आहे. अन्य देवतांची निंदा. आपल्या आवडत्या देवतेच्या नावाने इतर देवतांची निंदा करणे योग्य नाही. देवपूजा करताना काय करावे? शुद्धता. देवपूजेपूर्वी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. आदर देवाला मनपूर्वक नमस्कार करा. हे नियम देवपूजा करताना नक्की पाळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.